कुणी बांधिला झुला झुलणारा, कुणी बांधिला झुला झुलणारा, गंध माखला वाखला वारा, कुणी बांधिला झुला झुलणारा. कुणाशी बोलतो डोह चांदण्याचा, कुणाशी बोलतो डोह चांदण्याचा, कुणाला करतो चंद्र हा इशारा, कुणी बांधिला झुला झुलणारा, गंध माखला वाखला वारा. डोंगरा पळविते धुक्यातून रात, डोंगरा पळविते धुक्यातून रात, नदीच्या पाण्यात रंगांचा उभारा, कुणी बांधिला झुला झुलणारा, गंध माखला वाखला वारा. देवळा झळकते सावळाले तेज, देवळा झळकते सावळाले तेज, झाडांच्या मोहरी मोरांचा पिसारा, कुणी बांधिला झुला झुलणारा, गंध माखला वाखला वारा. हाकेवरच्या घरांना भूल ओळखीची, हाकेवरच्या घरांना भूल ओळखीची, शब्द एक घेऊन आला निवारा, कुणी बांधिला झुला झुलणारा, गंध माखला वाखला वारा, कुणी बांधिला झुला झुलणारा.